नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, भुईमुगाच्या खाऱ्या शेंगा आपण शाळेबाहेर भरपूर वेळा खाल्ल्या असेल, पण त्या बनवायच्या कशा हेच तुम्हाला माहीत नाही राहत. तर अशा जे मुलांना माहीत नाही की कशा पद्धतीने बनवायच्या, तर मी आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत भुईमुगाच्या खाऱ्या शेंगा. तर त्या कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे एक प्लेट भरून अशा जाडसर भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या आहे. याच्यातला जो शेंगदाणा असतो तो जाड असतो आणि अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आणि आता आपण या शेंगांना 3 वेळा वॉश करून घेणार आहे. हा मित्रांनो, 3 वेळा वॉश करणं भरपूर गरजेचं आहे, कारण की शेतातून या डायरेक्ट विकण्यासाठी येतात आणि त्याला भरपूर अशी माती असते, त्यामुळे 3 पाण्याने स्वच्छ करून घेणे आणि पिण्याच्या पाण्याने स्वच्छ करून घेणे, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित अशा स्वच्छ करून घ्यायच्या आहे. तर आता या स्वच्छ झालेल्या आहे. आता पुढच्या स्टेपकडे वळूया. तर मी येथे पातेलं भरून पाणी ठेवलेलं आहे. तर ह्या शेंगामध्ये दोनच गोष्टी ॲड होतात. एक गोष्ट मी एक्स्ट्राची ॲड केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे सांगतेच. तर यामध्ये मी 3 चमचे मीठ घातलेले आहे. 3 चमचे मीठ का घालायचे, कारण की आपल्याला थोड्याशा खाऱ्या ठेवायच्या आहे, त्यामुळे पाण्याला भरपूर अशी व्यवस्थित कडक अशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये भुईमुगाच्या शेंगा ॲड करायच्या. तर मित्रांनो, येथे तुम्ही अर्धं पातेलं ठेवलेलं होतं, नंतर आणखी एक ग्लास भरून पातेल्यामध्ये पाणी ॲड करायचं, जेणेकरून पातेल्यामध्ये पाण्याची लेवल ही वाढायला हवी आणि उकळी ही छान पद्धतीने सुटेल. तर आता मी एकदा मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये फक्त आपण मीठ वापरलेलं आहे सुरुवातीला. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि 3 उकळी काढून घेणार आहे. शेंगा आपल्याला शिजवायच्या नाही आहे, फक्त वाफवायच्या आहे, हे लक्षात घ्या. तर वाफवताना 3 उकळी काढून घ्यायची आणि थोड्याशा नॉर्मल अशा हाताला या हलक्या लागतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने उकळी घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा व्यवस्थित हिला उकळी करून घ्यायची आहे आणि छान अशा या होऊन जातात. तर मित्रांनो, खाऱ्या शेंगा या थोड्याशा खाऱ्या आणि थोड्याशा गोड लागतात. तर ती गोड का लागतात त्याची मी एक सिक्रेट टिप्स मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. 1 चमचा आपण येथे साखर ॲड करणार आहे. तर मित्रांनो, रात्रभर हे पाणी मुरतं शेंगांमध्ये आणि ज्यावेळेस आपण शेंगा खायला घेतो त्यावेळेस आपल्याला थोड्याशा खाड्या आणि थोड्याशा गुळचट लागतात. तर या शेंगाची हीच खासियत आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही येथे साखर ॲड करू शकता, नाहीतर स्किप करू शकतात. याच्यामध्ये संपूर्णतः तुम्ही स्किप साखर करू शकता, फक्त तुम्ही त्या जागेवर मीठ वापरू शकतात. पण जर साखर ॲड केली तर त्याची चव खूप जास्त प्रमाणात वाढून जाते आणि एक हे चविष्ट हा पदार्थ होऊन जातो. तर आता 3 उकळी आपल्या झालेल्या आहे. आता 3 उकळी झाल्यानंतर आपण गॅस बंद करून देणार आहोत.
तर आपल्या शेंगा व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. आता आपल्याला यावर एक प्लेट झाकून रात्रभर अशाच या ठेवायच्या आहे. रात्रभर आपल्याला याला पाण्यामध्ये मुरवत ठेवायचे आहे आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता. तर सकाळी या उपसून घ्यायच्या आहे पाण्यातून. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या भुईमुगाच्या खाऱ्या शेंगा तयार झालेल्या आहे. तर मित्रांनो, भुईमुगाचे शेंग काही फार जास्त रॉकेट सायन्स नाही आहे, पण आताच्या नवीन मुलांना ते माहिती असणं गरजेचं आहे की किती प्रमाणामध्ये शेंगा वाफवायच्या, किती प्रमाणामध्ये मीठ ॲड करायचं, या संपूर्ण गोष्टी बारकाईने येथे सांगितलेल्या आहे. तर जेणेकरून ते अतिशय सोप्या पद्धतीने या शेंगा वाफवू शकता आणि एक ओरिजिनल रेसिपी तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्या भुईमुगाच्या खाऱ्या शेंगा झालेल्या आहे, थोड्याशा खाऱ्या आणि थोड्याशा गोड. आधी काही ठिकाणी प्रवासामध्ये तर काही ठिकाणी शाळेबाहेर या शेंगा मिळतात, तर तुम्ही घरी आरामात करू शकता. तर मला नक्की फीडबॅक द्या कसा झालेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.